अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. Tug of war federation of India आणि महाराष्ट्र टग ऑफ वॉर सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच सर्वे नंबर एकोणचाळीस मित्रमंडळ शिरोडा यांच्या सहकार्यानं सत्तावीस ते तीस मे या कालावधीत शिरोडा वेळागर इथं होत असलेल्या पस्तीसाव्या senior national tug of war beach रस्सीखेच championship दोन हजार बावीस स्पर्धेचा शुभारंभ आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. शिरोडा इथं होत असलेल्या या राष्ट्रीय रस्सीखेच स्पर्धेत विविध राज्यातील अठरा संघ सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते झालं. यावेळी नॅशनल रस्सीखेच संघटनेचे जनरल सेक्रेटरी मदन मोहन, राज्य संघटनेच्या अध्यक्षा माधवी पाटील, सचिव जनार्दन गुपिले, राष्ट्रीय संघटना खजिनदार N K Chakravarti, technical director Arjun Singh, Sindhudurg संघटनेचे अध्यक्ष जयप्रकाश चमणकर, सचिव किशोर सोनसूरकर, निलेश चमणकर, सरपंच मनोज उगवेकर, ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायत सदस्य कौशिक गावडे, आजू आमरे, सर्वे नंबर एकोणचाळीसचे उदय भगत, जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती शिरसे, तालुका क्रीडा अधिकारी विजय शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख यशवंत परब, उपजिल्हा प्रमुख सुनील डुबळे, शहर प्रमुख अजित राऊळ यांच्यासहित इतर मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनाच्या वेळी झालेल्या महाराष्ट्र आणि ओडिशा यांच्या सामन्यात महाराष्ट्र संघानं बाजी मारली, तर महाराष्ट्र संघात सिंधुदुर्गच्या सर्व खेळाडूंनी आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं.
एक गोष्ट अशी की याचं जर श्रेय द्यायचं झालं तर पाटील मॅडम आपले अध्यक्ष आहेत, मदन मोहनजी आपले सचिव आहेत ऑल इंडियाचे आणि पाटील मॅडम महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतात. चमणकरजींनी खूप, जयप्रकाश चमणकरजींनी खूप मोठा त्याच्यामध्ये परिश्रम घेतले. ही स्पर्धा तर घेतलीच आणि सर्वे नंबर एकोणचाळीसमधले जे सर्व नागरिक आहेत यांना कामाला लावलं, त्याच्यामुळे अत्यंत कमी वेळामध्ये ही स्पर्धा आयोजित होऊ शकली. अठरा वेगवेगळ्या राज्यातून संघ या ठिकाणी आलेले आहेत, जवळजवळ चौपन्न संघ याच्यामध्ये भाग घेणार आहेत आणि त्या सर्वांची राहण्याची व्यवस्था अत्यंत निसर्गरम्य असं शिरोडा आहे. आणि माझी खात्री आहे की ज्याप्रमाणे वेंगुर्ल्याला आपण बीच कबड्डीचं नॅशनल घेतलेली होती, त्यानंतर वेंगुर्ला खूप पॉप्युलर झालेलं होतं, तसंच शिरोडासुद्धा आता आंतरराष्ट्रीय नकाशावर इथं ताज ग्रुपच्या हॉटेलला आल्यामुळे होणारच आहे. परंतु त्याच्याचबरोबर बीचवरच्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या व्हायला लागल्या तर ते सुद्धा एक अट्रॅक्शन निश्चितपणे पर्यटकांना आणि खेळाडूंना होणार आहे. आणि रस्सीखेच या स्पर्धेचं खूप आकर्षण हे सिंधुदुर्गवासियांच्यामध्ये आहे. मग बंड्या परब असतील का कांदळकर असतील आणि इतर अनेक लोक आहेत, कांडरकर असतील, अशा अनेक लोकांनी पुढाकार घेऊन रस्सीखेच सिंधुदुर्गमध्ये एवढी पॉप्युलर केली की आपल्या संघाने महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. त्या सर्वांचा मला अभिमान आहे आणि ते सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या वेंगुर्ला तालुक्यातलेच आहेत, याचा सुद्धा अधिक अभिमान आहे. ज्या ज्या स्पर्धा, केवळ हेच नाही तर ज्या ज्या स्पर्धा होतील त्याला पूर्ण सहकार्य आमचं सगळ्यांचं राहील. आमदार निधीमधून सुद्धा बारा लाख रुपयाची मदत ह्या स्पर्धेसाठी करत असताना हे काय फक्त माझ्या मदतीतून ही स्पर्धा होत नाही आहे, तर प्रत्येकाने आपला फुल ना फुलाची पाकळी याच्यासाठी दिलेली आहे. अनेक लोकांनी आपले परिश्रम दिलेले आहेत. गेले कित्येक दिवस पाटील मॅडम या ठिकाणी ठाण म्हणून बसलेले आहेत आणि मुळात त्यांचं आजोळ हे कोकणातलं असल्यामुळे त्यांना कोकणाबद्दल जी आत्मीयता आहे त्याचं हे प्रतीक आहे. आणि सर्वे नंबर एकोणचाळीसचे लोकं ही चमणकर साहेबांवर किती प्रेम करतात याचं सुद्धा हे एक प्रतीक आहे असं मी समजतो. या संपूर्ण लढ्यामध्ये सर्वे नंबर एकोणचाळीस विकासापासून वंचित राहिलेला होता. आमदार म्हणून माझं कर्तव्य राहील की त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणं आणि उत्कृष्ट पर्यटन, ज्याप्रमाणे ताजमध्ये हायग्रेड पर्यटन होईल तसंच विलेज टुरिझमसुद्धा किती चांगलं असू शकतं, होम हॉस्पिटॅलिटी किती चांगली असू शकते याचं उत्कृष्ट उदाहरण या ठिकाणी घडवलं जाईल आणि त्याच्यासाठी सर्व निधीसुद्धा दिला जाईल. आणि अनेक खेळांना आपण प्रोत्साहन देत असताना ज्यांचं ज्यांचं याच्यासाठी सहकार्य झालेलं आहे, स्थानिक सरपंच असतील, ग्रामपंचायत असतील, ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, शेजारच्या सागरतीर्थचे सदस्य असतील, सर्वच लोकांनी आपापल्या परीने, आरवलीचे असतील, सर्वांनीच आपापल्या परीने मदत केली आहे. पण त्याच्यापेक्षा सुद्धा मुख्य पंचांचं असतं, पंच आणि जे एक्सपर्ट्स आहेत ते भारताच्या वेगवेगळ्या भागातून इथं आले आहेत आणि त्यांनी गेले काही दिवस इथं थांबून ह्या सगळ्याचं व्यवस्थित परीक्षण केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा होणार आहे.
लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच टक्क्यामध्ये ज्या खेळाडूंना घेतलं जातं त्याच्यामधून हा खेळ वगळलेला होता, तो पुन्हा एकदा कसा त्याच्यामध्ये सहभागी करता येईल याच्याबद्दल मी क्रीडामंत्री महोदयांशी चर्चा करेन आणि असोसिएशनची आणि त्यांची एक मीटिंगसुद्धा मुंबईला निश्चितपणे घडवून आणेन. आणि सर्वांचे तर नावं घेत नाही, परंतु अशा ज्यावेळेला स्पर्धा होतात त्याला एकाचं श्रेय नसतं, संपूर्ण जनतेचं जे श्रेय असतं आणि खेळाडूंनीसुद्धा खेळा खेळाडूपणा दाखवला पाहिजे आणि या स्पर्धेची उंची वाढवली पाहिजे असं मला वाटतं. आणि या निमित्ताने जो संघ महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतो तो सिंधुदुर्गने रिप्रेझेंट करावं याच्यासारखी दुसरी आनंदाची बाब माझ्यासाठी दुसरी कुठली नाही. मी त्या संघाचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि या स्पर्धेमध्ये सुद्धा ते चांगली कामगिरी करतील आणि सर्वच राज्य चांगली कामगिरी करतील अशी अपेक्षा करतो. या खेळामधून ती मैत्री वाढेल अशी सुद्धा अपेक्षा करतो. आणि मदन मोहनजींनी जी संधी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिली आहे त्याबद्दल त्यांचे, त्यांच्या अध्यक्षांचे आणि त्यांच्या सर्व कमिटीचे मनापासून आभार मानतो. एकंदर जे निधी मी ह्याच्यामध्ये दिलेला आहे त्याच्यामध्ये एक अट अशी घातलेली आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे फीज भरायला लागतात जवळजवळ एक लाख रुपयाची, ती सुद्धा त्या बारा लाखाचा एक पार्ट असणार आहे. त्याच्यामुळे स्पर्धा तर झाल्या पाहिजे आणि त्याच्याबरोबर आमच्या लोक जे एका गरीब जिल्ह्याचे नागरिक आहेत त्यांना आर्थिक बोजासुद्धा पडता कामा नये याची काळजी घेण्यात आलेली आहे.
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.